Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवसेना शहर प्रमुख दिलीप सातपुते यांची फसवणूक, पंचवीस लाखांची फसवणूक प्रकरणी सहा जणांवर गुन्हा. शिवसेना शिंदे गटाचे नगर शहर प्रमुख दिलीप नानाभाऊ सातपुते, वयवर्ष एकोणपन्नास, राहणार भूषणनगर केडगाव यांची जमीन व्यवहारातून पंचवीस लाखांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलाय. त्यांनी सोमवार दिनांक दहा जून रोजी दिलेल्या फिर्यादीवरून सहा जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंकुश जयवंतराव नागरे, जालिंदर जयवंतराव नागरे, गजेंद्र बाळासाहेब नागरे, शांताबाई बाळासाहेब नागरे, कविता संजय फुंदे आणि राजकुमार अंकुशकुमार नागरे, सर्व राहणार संगम जळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. नागरे कुटुंबाची नगर तालुक्यातील कामरगाव शिवारात शेतजमीन मिळकत गट नंबर सहाशे शहाण्णवमध्ये एकोणावीस एकर जमीन आहे. ती जमीन सातपुते यांनी सन दोन हजार चौदामध्ये नोटरी साठेखत करून घेतली होती. त्या बदल्यात त्यांनी नागरे कुटुंबाला पंचवीस लाख रुपये दिले होते. दरम्यान सदरचे साठेखत रद्द न करता नागरे कुटुंबाने सातपुते यांचा विश्वासघात करून ती जमीन दुसऱ्याला विकली. तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी येथील दुय्यम निबंधक कार्यालयात खरेदी खत दस्त नंबर पस्तीस शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये राकेश कुमार सिंग, राहणार अर्जुन पार्क, श्रद्धा विहार, इंदिरानगर, नाशिक, अंकुश बाळू ठोकळ, राहणार कामरगाव यांना सदरची जमीन विक्री करून विश्वासघात करून पंचवीस लाख रुपयांची फसवणूक केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. फसवणूक झाल्याबाबत सातपुते यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. सदर अर्ज चौकशीसाठी कोतवाली पोलिसांकडे आला. पोलिसांनी अर्ज चौकशी करून दहा जून रोजी गुन्हा दाखल केलाय. तर अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे करीत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.